राज्यामध्ये भाई एकीकडे महायुती असताना अलिबागचे जे आमदार आहेत ते सातत्याने सुनील तटकरेंना टीकेचं लक्ष करतायत आणि त्यांची टीका एकच आहे की ते भाजपमध्ये जाणार, भाजपच्या वाटेवरती आहेत आणि पार्थ पवारांचा घात सुनील तटकरेंनी केला. भाई, काय उत्तर द्याल?
खरं तर महेंद्र दळवींच्या बालबुद्धीचा मला खरेच कीव येते. स्वतः चिटर आमदार आहेत, त्याच्यामुळे त्याच चष्म्यातनं सगळ्यांना ते तशा पद्धतीने पाहतात. तटकरे साहेब हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आहेत, महायुतीच्या प्रमुख घटक पक्षाचे नेते आहेत. त्यांचे आणि आदरणीय देवेंद्रजी असतील, आदरणीय मुख्य पंतप्रधान नरेंद्रजी असतील, अमितभाई असतील, यांच्यासोबत घनिष्ठ संबंध आहेत. म्हणून का आम्ही भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करणार आहोत असं जर ते म्हणत असतील तर ते चुकीचं आहे. गेले 25 वर्षाहून अधिक कालखंड हे शिवसेना भारतीय जनता पक्षासोबत युतीमध्ये होती. आम्ही असं कधीच म्हटलं नाही की त्यांच्यासोबत असलेली काही नेते मंडळी उद्या कुठल्या पक्षात प्रवेश करणार. शेवटी आम्ही काम करत असताना एका विचारधारेतनं काम करतोय. आता टीका करण्याच्यासाठी त्यांच्याकडे काय उरलेलं नाही. त्याच्यामुळे लोकांमध्ये जाऊन साहेबांच्या विषयी वेगवेगळं भ्रम निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. अल्पसंख्याक समाजामध्ये गेलं की असं बोलतात, उद्या बहुजन समाजामध्ये गेलं की मग वेगळं भाषण महेंद्र दळवी त्या ठिकाणी करतायत. त्यामुळे त्यांनी त्यांचं आधी त्यांचं जे विचार आहेत ते आधी सुस्पष्ट करावे. म्हणजे खायचे दात वेगळे, दाखवायचे वेगळे.